सिंह रास. सिंह राशीसाठी हा सप्ताह प्रत्येक गोष्टीमध्ये सफलता देणारा असा जाणार आहे. आठवड्याचा शेवट अतिशय उत्तम असा जाणार आहे. म्हणून जे कोणतेही तुमची महत्त्वाची कामे असतील तर त्या काळामध्ये तुम्ही करा, म्हणजेच तुम्हाला उत्तम परिणाम मिळतील. सोबतच आपल्या परिवारामध्ये भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता दिसत आहे आणि त्याचे शुभ संकेतही तुम्हाला आत्ताच मिळतील आणि त्यातूनही तुम्हाला लाभच मिळतील. तरी याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न तुम्ही करा. सोबतच तुमच्या घरामध्ये अचानक अशा काही घटना घडतील, त्यातून तुम्हाला नवीन काहीतरी अनुभवायला मिळेल, शिकायला मिळेल आणि याचा आपल्याला आपल्या भविष्यामध्ये नक्कीच फायदा होईल. तुमच्या घरी अचानकपणे पाहुणे येतील आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये गर्दी वाढेल, थोडंसं कामामध्ये ताण पडेल, परंतु आनंदही तेवढ्याच प्रमाणात मध्ये वाढल्याचे तुम्हाला दिसून येईल. घरचे सगळे मंडळी मिळून कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता आहे किंवा असं म्हणा ना की एखादी छोटीशी ट्रिप किंवा फॅमिली ट्रिप तुम्ही प्लॅन कराल आणि त्यामुळे घरच्या सगळ्या मंडळींना खूप मज्जा येईल, आनंद मिळेल, घरामधील सर्व मंडळींमध्ये एकोपा वाढेल आणि आपल्या कुटुंबियांसोबत आपल्याला वेळ घालवायला मिळेल, त्यांच्याशी संवाद साधाल आणि त्यामधून भरपूर प्रश्नांचे उलगड्या होतील आणि त्या प्रश्नांवर उत्तरेही सापडतील. आणि या सगळ्यांचा परिणामच म्हणजे तुमच्या नात्याला, तुमच्या घरातील प्रत्येक नातेसंबंध पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट आणि दृढ होईल. सोबतच तुम्ही जर एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या स्कीममध्ये पैसे गुंतवलेले असाल तर त्यातून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये धनलाभ होण्याची शक्यता आहे आणि त्यातून तुमचे काही आर्थिक अडचणी असतील तर त्यावरही या लाभामुळे या सर्व अडचणी दूर होतील आणि आपली आर्थिक बाबीतले सगळे प्रश्न सुटतील. सोबतच एखादे महत्त्वाचे कार्य जर तुम्ही करत आहात तर ते पूर्ण करताना सर्व सरकारी नियमांचा वापर करूनच ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला उशीर लागला तरी ठीक आहे, परंतु नियमांच्या आधारानेच कोणतेही काम पूर्ण करा, कारण पुढे जाऊन आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जावे लागण्याची गरज पडणार नाही. सोबतच ह्या सप्ताहामध्ये आपले मन अगदी प्रसन्न राहणार आहे आणि त्यामुळे आपल्या आत्मविश्वासातही भरपूर प्रमाणात भर पडेल. आपण कोणतेही कार्य करताना ते पूर्ण मन लावून कराल. एखाद्या कामामध्ये यश मिळत नाही तर मग थोडंसं काम करण्याची पद्धत जरा बदलून बघा, म्हणजे आपल्याला यश मिळण्याची शक्यता आहे. किंवा कामामध्ये जरासे बदल करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काय फरक पडतो ते तुम्ही बघा. जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांना थोडेसे उत्तम परिणाम पाहायला मिळतील, स्थळ येतील, त्यांच्याकडून सकारात्मक एक तुम्हाला परिणामही दिसायला मिळेल, परंतु काही अडचणी जरी आल्या त्याही दूर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर त्यांना त्यांच्या नात्यामध्ये थोडेसे चढ उतार पाहायला मिळतील, तरी तुमच्या नात्यांवर तुम्हालाच काम करावे लागणार आहे. व्यावसायिक वर्गाला हा काळ खूप प्रगतीचा असा जाणार आहे. आपल्या व्यवसायामध्ये अजूनच भर म्हणून आपण त्याच्या त्याच्याशी संलग्न एखादा छोटासा व्यवसायही सुरू करू शकता किंवा जोड व्यवसाय म्हणतात ना, तो तुम्ही सुरू कराल आणि त्यामधून आपल्या व्यवसायाला दुपटीने आर्थिक लाभ मिळेल आणि आपली आर्थिक प्रगतीही जोराने सुरू होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही नवीन प्रोजेक्ट मिळतील आणि आपली कामगिरी, मेहनत पाहून वरिष्ठ अधिकारी मंडळी तुमच्यावर खूप खुश होतील आणि आपल्या पगारामध्ये वाढ पण होण्याची शक्यता आहे. तरुणांना काही नवीन संध्या प्राप्त होतील, त्यांच्या त्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा किंवा ज्या काही संधी मिळालेल्या आहे त्याचं त्यांनी सोनं करावं आपल्या डोक्यामध्ये काही नवीन कल्पना असतील तर त्यांना प्रत्यक्षामध्ये उतरवण्याची हीच ती संधी आहे असं विचार करा आणि त्या संधीचा पुरेपूर लाभ घ्या. बघा, यश हे तुम्हालाच मिळणार आहे. महिला वर्गाला हा काळ थोडासा प्रतिकूल जाण्याची शक्यता आहे. थोड्या शारीरिक कुरबुरी आपले डोकं वर काढतील आणि त्यामुळे आपल्याला त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. एखाद्या गोष्टीची सतत चिंता तुम्ही करत असतात तर आता त्याचाच दुष्परिणाम आपल्याला आपल्या शरीरावर दिसून येणार आहे. तरी थोडंसं जपून कोणतेही कार्य करा आणि आपल्या तब्येतीची पुरेपूर काळजी घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. विद्यार्थी वर्गाला हा काळ थोडासा चिंताजनक जाणार आहे, कारण आपल्या अभ्यासामध्ये काही विघ्ने येण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे आपली एकाग्रताही भंग पावेल आणि ध्येयावरून आपले मार्ग भटकण्याची शक्यता आहे. तरी आपल्याला जर असं नको असेल तर आपली एकाग्रता वाढवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. इकडे तिकडे जास्त लक्ष देऊ नका, फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, म्हणजेच तुम्हाला अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला एक महत्त्वाचा सल्ला आहे, तो म्हणजे कोणतेही कार्य करा, परंतु प्रथम आपल्या आरोग्याला तुम्ही प्राधान्य देत चला. कोणतेही नवीन काहीतरी शिकायचे असेल तर तुम्ही नक्की शिका, त्यातून आनंद घ्या, परंतु आरोग्याची प्रथम काळजी घ्या आणि त्यामधूनच तुमच्या मनाचा उत्साह द्विगुणित होईल आणि तुमचे मन अगदी प्रसन्न राहील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला आपल्या प्रत्येक कार्यामध्ये सफलता देणारा असा जाणार आहे. तरी आपण त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.